जालना विधानसभेच्या जागेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दावा. जालना विधानसभेच्या जागेबाबत आम्ही पक्षाकडे मागणी करू, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जालना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांची प्रतिक्रिया. जालना विधानसभेच्या जागेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दावा केलाय. जालना विधानसभेच्या जागेबाबत आम्ही पक्षाकडे मागणी करणार असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जालना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी आज दिनांक तेरा जुलै रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान रामनगर इथं म्हटलंय. विधान निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढवणार आहे की नाही हे अद्याप स्पष्ट नाहीये. मात्र जालना विधानसभा निवडणुकीत चार वेळा शिवसेना जिंकली आहे. त्यामुळे आम्ही जालना विधानसभेची जागा ही शिवसेना ठाकरे गटाला सोडण्यात यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. दरम्यान पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जो आदेश देतील तो सर्वांसाठी अंतिम राहील असं भास्कर आंबेकर म्हणाले.
मला सांगा, तुम्ही अ, नगराध्यक्ष असताना अनेक विकासाचे कामं केले, मात्र ही जागा ऑलरेडी काँग्रेसकडे आहे. ही ही दा- कॉ- ठाकरे जागेची मागणी करणार का तुम्ही?
नाही, कसं आहे, आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं अद्याप या निवडणुका महाविकास आघाडीमध्ये होतील का सर्व पक्ष स्वतंत्र लढतील यामध्ये काही स्पष्टता नाही. परंतु मला ही जागा चार वेळा शिवसेना पक्ष इथं जिंकलेला आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही तर निश्चितपणानं जालन्यामध्ये मागणी करू, परंतु शेवटी जो उद्धव साहेबांचा आदेश असेल तो शिवसैनिकांसाठी अंतिम असेल.